नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम माझ्याकडून आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे आणि खास आहे. ज्या ज्या सर्व माझ्या मित्रांना जिम जाण्याची इच्छा आहे किंवा ज्या जिमला जात आहेत त्यांच्यासाठी खरं तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की आज जर आपण बघितलं तर आत्ताच एक नुकतीच एक अशी घटना घडली की ज्या घटनेच्या माध्यमातून बरंच काही शिकण्याजोगं आहे असं मला वाटतं आणि म्हणून खरं तर हा व्हिडिओ मी आज आपल्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील जगप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जाणारं वरिंदर सिंग घुमान हे व्यक्तिमत्व आज तुमच्या आमच्यामध्ये नाही आहे. फिटनेस जगतात आदर्श व्यक्ती म्हणून मानला जाणारा हा व्यक्ती आज तुमच्या आमच्यामध्ये नाही आहे आणि ही अतिशय दुःखद घटना आहे असं मला वाटतं. पण मित्रांनो, ह्या घटनेबरोबर आपल्याला खूप काही शिकणं देखील गरजेचं आहे. ज्या ज्या मित्रांना खरं तर जिमला जाण्याची आवश्यकता आहे असं वाटतंय किंवा ज्या जे जी जी पोरं आज खरं तर जिमला जात आहेत त्यांनी खरं तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आयुष्य हे एकदाच आहे, परत नाही आहे. पण हे आयुष्य मिळालं तर त्याचा योग्य पुरेपूर वापर करणं हे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आपण बऱ्याच वेळेस ह्या अशा गोष्टी ऐकत असतो, पण आयुष्य म्हणजे फक्त बाहेरील बाजू व्यवस्थित असणं, आपलं शरीर किती तंदुरुस्त आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणं हे अजिबात नाही आहे. आणि VarinderGhuman यांचा जो मृत्यू झाला म्हणजे कोणाला स्वप्नात सुद्धा आलं नसेल की हा एवढा मोठा असणारा व्यक्ती आज अचानक आपल्यातून गेला. म्हणजे याचा अर्थ आपल्याला कोणत्या तरी अजून एका वेगळ्या गोष्टीवरती लक्ष देणं फार गरजेचं आहे आणि म्हणून खास व्हिडिओ हा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, जर हा चॅनल आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक शैक्षणिक व्हिडिओ खरं तर मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो की जेणेकरून काही चांगल्या गोष्टी माझ्याकडून तुम्हाला मिळाव्यात आणि त्या खरोखरच फार महत्त्वाच्या देखील असतात. आणि म्हणून हा व्हिडिओ मी खरं तर बनवत आहे किंवा असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत, इथून पुढेही बनवत राहीन. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की आपलं शरीर आणि आपल्या शरीराची काळजी. याच्यासाठी काय केलं पाहिजे तर जिमला जाणाऱ्या प्रत्येकाने ह्या पाच गोष्टी ज्या आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सांगणार आहे त्या सगळ्यांनी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, फिटनेस म्हणजे फक्त शरीर नाही आहे तर ते फक्त आरोग्य आहे. म्हणजे आउटर बॉडी आपली व्यवस्थित दिसावी, बायसेप, ट्रायसेप, स्टमक असतील, सिक्स पॅक असतील, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित दिसाव्या असं प्रत्येकाला वाटत असतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या पहिल्या मुद्द्याच्या माध्यमातून असं सांगेन, अंतर्गत स्नायू आहेत, इंटरनल बॉडी पार्ट्स आहेत, त्याच्यामध्ये आपले लंग्स आहे, आपलं हृदय आहे, आपले किडनी आहे, आपलं लिव्हर आहे, आपले डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे. तर या सगळ्या गोष्टींकडे आपण ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. मला असं कधीच वाटत नाही की तुम्ही खूप मोठं फिटनेसमॅन बनावं किंवा खूप मोठं बॉडी बिल्डर बनावं. ज्याला जमल तसं तो करत असतो. पण हे सगळं करत असताना महत्त्वाची गोष्ट की ज्या दिखाव्याच्या बाजू आहेत त्या दाखवण्याच्या नादात आम्ही खरोखर आपल्या आतील ज्या बाजू आहेत, आतील ज्या शरीराचे अवयव आहेत त्याच्याकडे मात्र आपलं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती दुर्लक्ष होताना दिसते. आणि खरोखरच ह्याच घटनेच्या माध्यमातून मी तुम्हाला हेच परत एकदा सांगायचा प्रयत्न करेन की आपल्या हृदयावरती, आपल्या फुफ्फुसावरती, आपल्या लिव्हरवरती असेल आपण लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये हे असं सांगेन की आपलं शरीर आहे, शरीराची काळजी घेण्यासाठी आपल्याला नैसर्गिक आहारसुद्धा घेऊन व्यवस्थित चांगली शरीररचना बनवता येते. पण आज जर मी बघितलं, मे बी तुम्हाला पण माहिती असेल की बऱ्याच ठिकाणी मी असं बघत असतो की एक्स्ट्रा सप्लिमेंट घेणं, त्याच्यामध्ये स्टेरॉइडचा वापर असेल किंवा इतर काही सप्लिमेंट ज्या बाजारामध्ये विकायला मिळतात तर त्या किती चांगल्या असतात, किती वाईट असतात हे आपल्याला माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. किंवा एक्स्ट्रा व्यायाम करणं म्हणजे कॅपॅसिटीपेक्षा जास्त व्यायाम करणं, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा शरीरासाठी घातक आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जिमला जात असाल तर ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. जेवढं जेमतेम आहे तेच व्यवस्थित करा. त्याचबरोबर बॉडी ट्रेनर जे आहेत त्यांनीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की समोरच्याला फक्त आउटर बॉडी सुधर न सुधरवता त्याची इनर बॉडीकडे पण फार लक्ष देणं आता हे काळाची गरज झालेली आहे. दुसरा मुद्दा याच्यातला मी तुम्हाला तो हे फार महत्त्वाचा आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, बॅलन्स हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. व्यायाम, आहार, विश्रांती, झोप ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही जर विद्यार्थी असाल तर अभ्यास पण महत्त्वाचाच आहे, तुमचं करिअर महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर आपल्या बॉडीचं होणारं एक्झर्शन हे कुठेतरी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कुठेतरी योग्य आहाराची आणि योग्य व्यायामाच्या, आणि योग्य व्यायामासाठी योग्य व्यक्तीची तुम्हाला मार्गदर्शक म्हणून गरज असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर झोप असणंसुद्धा फार गरजेचं आहे. आजकालचे मुलं बारा बारा एक एक वाजेपर्यंत मोबाईलवरती वेळ घालवतात, परत सकाळी रेग्युलर रुटीन असतं, मग झोप कुठेतरी कमी होते. तर सहा ते सात तास तुम्हाला झोप परफेक्ट संध्याकाळी मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. तो बॅलन्स तुम्हाला राखता आला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. बरं, अजून एक ह्याच्या माध्यमातून मी असं सांगेन की तुम्हाला आहार घेत असताना खूप कंट्रोल करायचं आहे. आज जर आपण बघितलं तर जंक फूड खूप मोठ्या प्रमाणावरती फॅड म्हणून आज लोकं घेत आहेत.
वेगळाच ट्रेंड एक त्याचा झालेला आहे. पण कुठेतरी हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की त्या जंक फूडमुळे आपल्या भविष्यात होणारे तोटे किती आहेत हे एकदा जाणून घ्या. त्याच्यासाठी एक मी वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. तिसरा मुद्दा मला इथे तुम्हाला सांगायचा तो म्हणजे सोशल मीडियाबरोबर आपली तुलना टाळा. का टाळा? त्याचं कारण असं आहे की सोशल सोशल मीडियावरती ज्या काही बॉडी शेप्स किंवा जे काही व्हिडिओ दाखवले जातात ते सगळेच खरे असतात असं अजिबात नाही आहे. आणि आपल्याला कुठेतरी असं वाटतं की नाही, आता आपले पण बॉडी जबरदस्त झाली पाहिजे, सिक्स पॅक आपले पण दिसले पाहिजेत, बायसेप ट्रायसेप आपले पण दिसले पाहिजेत, आणि त्याच्या नादात कुठेतरी आपला ट्रॅक बदलतो. आणि मुलांमध्ये ही क्रेज जास्त आहे. त्याच्यामुळे माझ्या प्रत्येक मुलाला विनंती आहे की सोशल मीडियावरती जे सगळं दिसतं तसं नसतं, त्याच्यामुळे आपण ती काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी तुम्हाला पर्सनली असं सजेस्ट करेन की इतरांसारखं होण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जसे आहात तसे छान आहात, काही फरक नाही पडत. कारण का माहिती आहे का की इतरांसारखं होण्याच्या नादात आपल्याला आपली कॅपॅसिटीच लक्षात राहत नाही आणि कॅपॅसिटीपेक्षा एखादी गोष्ट ओव्हर झाली की त्याचे साईड इफेक्ट होतात आणि मग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घटना अनेक आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. म्हणून आपण आपल्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त ओव्हर एक्सरसाइज करणंसुद्धा अतिशय धोक्याचं आहे, हेही तुम्हाला खरं तर समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की ताणतणाव सांभाळा. फिटनेससोबत मानसिक आरोग्य, फिजिकल फिटनेस आणि mentally balance both are different things, पण त्या दोन्ही एकत्र कॉम्बिनेशन करून तुम्हाला पुढे चालायचं आहे. म्हणजे तुमचा एक वेळ मी असं म्हणेन की थोडासा फिजिकल फिटनेस जरी कमी असला तर मेंटली बॅलन्स चांगला पाहिजे, हे पण फार महत्त्वाचं आहे. म्हणजे जिथं मेंटली बॅलन्स कमी असतो, काही प्रॉब्लेम्स असतात, माणूस बोलू शकत नाही, सांगू शकत नाही, आतल्यात तो स्वतःशीच बोलत राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग गडबड होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं ताणतणाव असेल तर तो बॅलन्स करायला शिका. आपल्या काही अडीअडचणी असतील तर आपल्या जवळच्या मित्रमंडळांशी, घरातल्यांशी शंभर टक्के शेअर करायचा प्रयत्न करा. ताणतणाव कमी करण्यासाठी थोडंसं झोप तुम्हाला वेळेवर पाहिजे, तुमचा आहार तर पाहिजेच, पण थोडंसं मेडिटेशन, कॉन्सन्ट्रेशन डेव्हलप करण्यासाठी फार गरजेचं आहे. ते सुद्धा एक पाच ते दहा मिनिट रोज करायचा प्रयत्न करा. मित्रांनो, शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जे लोक खरोखरच जास्त हेवी प्रकारचा वर्कआउट करत असतात किंवा एक तुम्ही आम्ही ज्या जनरली तीस पस्तीसच्या वयानंतर जे असणारे माणसं आहेत की कौटुंबिक जबाबदारीबरोबर आपल्या शरीराची जबाबदारी आपल्याच हातात आहे हे आपण कुठेतरी विसरतो. त्याच्यामुळे वैद्यकीय तपासणीकडे आपलं दुर्लक्ष होतं. म्हणून आपण इथून पुढच्या काळामध्ये वैद्यकीय तपासणी करून घेणं वेळच्या वेळेला, मग हृदयाचे असेल, लिव्हरचे असेल, किडनीचे असेल, किंवा इतर काय जर कुणाला त्रास होत असेल तर त्याच्याशी रिलेटेड असेल की दुखणं अंगावरती काढण्यापेक्षा आपण आपल्या शरीराची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, हे शरीर एकदाच मिळणार आहे, एकदाच मिळालं आहे आणि आपण त्याचा वापर आपल्यासाठी व्यवस्थितपणे केला पाहिजे. कोण काय विचार करतं याच्यापेक्षा आपल्याला आपल्या शरीराबद्दल काय वाटतं हे जास्त गरजेचं आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच परत एकदा सांगायचं आहे की एक वेळ शरीर थोडंसं जास्त फिटनेसेबल नाही झालं तरी चालेल, पण तुमचं बऱ्यापैकी शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्हीचं संतुलन तुम्हाला राखता आलं पाहिजे. अति जास्त बॉडी बिल्डिंगच्या शौकामध्ये आपण आपला जीव जर गमावत असेल तर मला असं वाटतं की ते काही कामाचं नाही आहे. म्हणून बरं, हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एक्स्ट्रा सप्लिमेंटरी फूडचा खूप मोठा धोका आज निर्माण झाला आहे, कारण की लोकांना पैसे कमवायचे आहेत पण कोणाच्या देवा जीवाचं घेणं देणं नाही आहे, हे आपण बऱ्याच वेळेस बघत असतो. म्हणून त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा, शारीरिक मानसिक आरोग्य कसं सांभाळता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी तुम्हाला खरं तर सांगायचा पुन्हा एकदा प्रयत्न करेन की आपण आपल्या शरीराची काळजी घ्या, मनाची काळजी घ्या आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.